नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आता येणाऱ्या तीस तारखेला गुढीपाडवा येतोय. तर पैशाची तनतन प्रत्येक घरात असती. प्र पैसा ही अशी वस्तू आहे की एका ठिकाणी थांबत नाही. लक्ष्मी ही चंचल आहे. तर गुढीपाडव्याला असे काही उपाययोजना करू शकता तुम्ही की तुमची वर्षभराची आर्थिक स्थिती चांगली राहील आणि धनाची वृद्धी होईल. त्याच्यासाठी काही खास उपाय मी तुम्हाला ह्यात सांगणार आहे. त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सुंदर अशी गुढीपाडव्याच्या दिवशी दारासमोर सुंदर अशी रांगोळी काढायची. दाराच्या दोन्ही बाजूला हळद आणि गुलाल मिसळून त्याचा टिळा दोन्ही बाजूला दरवाजाला लावायचा आहे आणि गुढी तर उभारायचीच आहे तुम्हाला. जर तुमच्या देवघरात धनवृद्धी यंत्र आणि श्रीयंत्र नसेल तर त्याची स्थापना करा आणि असेल तर त्याचं पूजन करा. आणि ओम श्री महालक्ष्मी नमः याचा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा मंत्राचं पठण करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला गायत्री मंत्र, श्रीसूक्त याचं पठण करायचं आहे. गोरगरिबांना गोड पदार्थ तुम्हाला दान करायचं आहे आणि कावळ्यांना पिठलं भाकर हे दाखवायचं आहे त्याचा नैवेद्य. याच्याने काय होईल, तुमची पित्राची पित्राची संतुष्टी होईल आणि तुम्हाला ते आशीर्वाद देतील आणि तुमची धनवृद्धी होण्यास खूप चांगली मदत होईल आणि कधीही चणचण भासणार नाही. तुमच्या धनात कायम वृद्धी होत राहील. आणि महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. सुंदर अशी रांगोळी काढायची, गोरगरिबांना मदत करायची. ह्या ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर केल्या तर तो गुढीपाडव्याला तुमच्या घरात लक्ष्मीचा कायम वास राहील. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. श्री स्वामी समर्थ.